काहीतरी आहे जे आजही मनात इतक्या वर्षानंतर कुठेतरी सलतंय. जीवनात कसलीच कमी नाहीये, तर मग का आजही तुझं मन कसल्याशा विचारात गुंग आहे? तुला खरंच कळत नाहीये की तुझ्या मनाला तुझ्या मेंदूपर्यंत पोचूच द्यायचं नाहीये? पूर्वी सर्वांनाच सहज सोपी अशी कळणारी तू आज का इतकी कॉम्प्लिकेटेड झालीस? का इतकी गोंधळलीस? तुला समजत नाहीये का? तुला कळत नाहीये का की तुला कोणी समजून घेईल की नाही ते? की ऑकवर्ड होतेस कोणाशी बोलायला? पण का? इतर लोकांनी तुला नेहमीच सुखापेक्षा दुःखाची भागीदारी म्हणून जास्त समजलं, तर मग आज जेव्हा तुला कोणाशी तरी बोलायची, कोणाशी तरी बोलून मन मोकळं करायची जास्त गरज वाटते, तर मग का आजही तू स्वतःचं सोडून इतरांचा जास्त विचार करतेस? का इतकी गोंधळली आहेस? कधीतरी सेल्फिश हो, काही हरकत नाही. कदाचित तुला गृहीत धरण्याच्या नादात आज तुलाच सर्वजण विसरले, मग तू जाणीव करून दे. काय हरकत आहे? इतरांसाठी नेहमीच पुढाकार घेणारी तू आज स्वतःसाठी दोन पावलं तरी चाल. आणि नाहीच जमत आहे कोणाशीच बोलायला, नाहीच जमत आहे, तर मग स्वतःशी बोल, थोडं तरी बोल. हवं तर एखादा पेपरवरती लिहून फाडून फेकून दे हवं तर तो पुन्हा पेपर, पण मोकळी हो. मनात साचलेल्या गोंधळाला मोकळीशी अशी वाट दे. नाहीतर तू सर्वांसोबत असशील खरी, पण फक्त शरीराने, मनाने नाही. आणि सर्वांसोबत वावरणारी तू ही त्यांची तू असशील, तुझी तू उरलीच नाहीयेस. तू तिला जपलंच नाहीयेस, तुला ते महत्त्वाचंच वाटत नाहीये. स्वतःला इम्पॉर्टन्स दे, जरा तरी दे.